नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चाटचा पदार्थ म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. तर आज आपण एक अशी चाटची रेसिपी पाहणार आहोत. तर आज मी तुम्हाला रगडापुरी कशी करायची ते दाखवणार आहे. तर रगडापुरी करण्यासाठी रगडा कसं तयार करायचं, त्याचं प्रमाण किती घ्यायचं, तो कसं शिजवायचं किंवा रगडा कशा पद्धतीने केला जातो ते सगळं डिटेलमध्ये रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर याच्यावरती आपल्याला दोन चटण्या लागतात, एक गोड चटणी आणि एक हिरवी चटणी लागते. तर त्याच्या रेसिपी मी या अगोदर मी अपलोड केलेली आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन नक्की पाहू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पहा. तर करायला अगदी सोपी आहे, सगळ्यांना आवडणारी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ही रगडापुरी आवडते. तर ही रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. रेसिपी शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रगडापुरी करण्यासाठी इथे मी हे पांढरे वाटाणे घेतलेले आहेत. हे वाटाणे मी रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. कमीत कमी सात ते आठ तास हे वाटाणे भिजायला लागतं, पण शक्यतो रात्रभर भिजवून घेतले तर ते चांगले भिजले जातात. आणि इथे मी मीडियम साईजचे दोन बटाटे साल काढून याचे जाडसर मोठे तुकडे करून घेतलेले आहेत आणि थोडीशी हळद आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर हे वाटाणे आपल्याला आता शिजवून घ्यायचे आहे. कुकरमध्ये साधारण मी दोन ग्लास पाणी ठेवलेलं आहे. पाणी थोडंसं कोमट झालं की यामध्ये हळद घालायचे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये आपण नंतर मिठाचा वापर करत नाही, पूर्ण मीठ आत्ताच वापरलेलं आहे. तर यामध्ये आपण हे भिजवून घेतलेले वाटाणे घालूयात. शक्यतो रगडा करण्यासाठी किंवा कोणतीही चाटची रेसिपी करण्यासाठी पांढरा वाटाणा वापरला जातो. तुमच्याकडे नसेल तर हिरवा वाटाणा तुम्ही वापरला तरीही चालेल. आता साधारण हे वाटाणे बुडतील एवढं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. आता याला झाकण लावून याच्या चार शिट्ट्या करून हा वाटाणा आपण शिजवून घेऊया. चार ते पाच शिट्ट्या करून कुकरचं झाकण काढून मी थोडंसं थंड करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता आपल्याला रगडा तयार करायचा आहे, तर इथे मी मॅशर घेतलाय. मॅशरने थोडंसं आपल्याला हा बटाटा आणि वाटाणा थोडासा मॅश करून घ्यायचा आहे. छान एकजीव असं हे रगडा तयार झाला पाहिजे. तर बटाटा घातल्यामुळे एक जो मस्त असा रगडा आपला तयार होतो, त्यासाठी यामध्ये बटाटा घातला जातो. तर इथे आपल्याला थोडंसं वाटाणा आहे तो अख्खा ठेवायचा आहे आणि बाकीचा असा मॅशरने मॅश करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला मस्त असा हा रगडा तयार करून घ्यायचा आहे. सुरुवातीला हे थोडंसं पातळ वाटतंय, पण जसं थंड होईल तसं हा रगडा घट्ट होत जातो. तर इथे आपला मस्त असा रगडा तयार झालेला आहे. मॅशरने मी बटाटा मॅश करून घेतलेला आहे. मस्त असं एकजीव असा हा रगडा तयार झालेला आहे. बाजूला काढून घेऊया. हे पहा, एकदम मस्त असा रगडा आपला तयार झालेला आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. यामध्ये जास्तीचे मसाले जात नाहीत, कारण नंतर आपण वरून यामध्ये मसाले घालतो आणि पुरीवरती मसाले घालतो, चटण्या घालतो. तर चटण्याच्या दोन्ही रेसिपी मी अगोदर अपलोड केलेल्या आहेत. तर चाटला लागणारी जी हिरवी चटणी असते आणि खजुराची गोड चटणी असते, त्या दोन्ही चटणीच्या रेसिपी मी या अगोदर शेअर केलेल्या आहेत. तर इथे आपला मस्त रगडा तयार आहे. आता आपण रगडापुरी कशी तयार करायची ते पाहूया. रगडापुरी तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत पाणीपुरीच्या पुऱ्या, खारी बुंदी, नायलॉन शेव, हिरवी चटणी, गोड चटणी, त्याचबरोबर टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, चाट मसाला आणि थोडी जिऱ्याची पूड. आणि इकडे आपला हा रगडा तयार झालेला आहे. तर आता आपण रगडापुरी कशी तयार करायची ते पाहूयात. तर सुरुवातीला आपण या पुऱ्या फोडून घेऊयात. पुऱ्या फोडून झाल्या की सुरुवातीला आपण यामध्ये रगडा घालूयात. आता आपण याच्यावरती चटणी घालूयात. तर सुरुवातीला हिरवी चटणी घालूयात. तुमच्या आवडीनुसार हिरवी चटणी आणि गोड चटणी यामध्ये भरपूर घालू शकता. आता यामध्ये घालूयात टोमॅटो आणि कांदा. आता याच्यावरून खारी बुंदी, थोडासा चाट मसाला, जिरेपूड आणि नायलॉन शेव घालूया.
वरून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि परत याच्यावरून थोडीशी गोड चटणी आणि हिरवी चटणी घालूया. मस्त अशी आपली चविष्ट आणि मुलांच्या आवडीची रगडापुरी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त दिसते आणि करायला अगदी सोपे आहे. थोडीशी पूर्वतयारी केली की पटकन ही रगडापुरी घरच्या घरी आणि पौष्टिक, त्याचबरोबर मुलांच्या आवडीची ही रगडापुरी तयार होते. मस्त अशी रगडापुरी आपली तयार झालेली आहे. या पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. मुले तर आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. सर्वांच्याच आवडीची चाट म्हटलं की सर्वांनाच आवडतं. आणि या अगोदर मी तुम्हाला हिरवी चटणी आणि गोड खजुराची चटणी कशी करायची ते दाखवलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.